जय जिजाऊ. आज राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती आहे. त्याचप्रमाणे आज स्वामी विवेकानंद यांची देखील जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. निवडणूक अगदी तीन चार दिवसाच्या दिवसावर येऊन ठेपलेली आहे. पंधरा तारखेला आपण सर्वजण पुण्याच्या या होणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. आपल्या पुण्याचं सर्व सर्वांचं भवितव्य हे पंधरा तारखेला आपण मतदान पेटीमध्ये बंदिस्त करणार आहोत. तत्पूर्वी सर्वांना सांगणं आहे, मी स्वतः राहुल सदाशिव पोकळे राहायला धायरी गावामध्ये आहे. या गावामध्ये दोन प्रभाग आहेत, त्यापैकी असलेल्या प्रभाग क्रमांक तेहतीसमध्ये मी सध्या अपक्ष उमेदवार, जनतेचे उमेदवार म्हणून उभा आहे. या प्रभागामध्ये धायरी, किरकिटवाडी, नांदेड, खडकवासला, नांदोशी, वांजळवाडी, कोल्हेवाडी, जे पी नगर, कोंढवे, कोपरे, उत्तमनगर, शिवणे अशी अनेक गावं छोट्या मोठ्या वाड्यासहित हा खूप मोठा भूभाग असलेला हा प्रभाग आहे. ही गावं पहिल्यांदाच नव्याने महापालिकेत जात आहे. बत्तीस गावांपैकी यातली जवळजवळ नऊ गावं ही पहिल्यांदाच आता महापालिकेमध्ये समाविष्ट होत आहेत आणि पहिल्यांदाच महापालिकेच्या माध्यमातून विकास कामं आता होणार आहे. हे होत असताना या भागात होणारा विकास हा तुमच्या आमच्या सर्वांच्या जीवनावरती दूरगामी परिणाम करणारा असणार आहे. त्यामुळे आत्ता जो विकास होईल तो विकास कायमस्वरूपी तुम्हाला आम्हाला परिणामकारक ठरणार आहे. त्यामुळे आज नेमकं त्या ठिकाणी कोण जाते, कोण कशा प्रकारे काम करते हे खूप हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं मी त्या पद्धतीने काम करणारा एक कार्यकर्ता आहे. योग्य उमेदवार मी स्वतःला समजतो. त्या ठिकाणी गेल्यावरती ताकदीनं आणि प्रामाणिकपणे हे काम करू शकतो. या भागाचे प्रश्न, या भागाची नस मला पूर्ण माहिती आहे. मी मासमधला कार्यकर्ता असल्याने गावोगावात गल्लीबोळात फिरून नेमक्या कोणत्या समस्या आहेत जाणवलेला कार्यकर्ता आहे. या भागाचे काही प्रमुख प्रश्न आहेत ते आपण ताकदीने सोडू शकतो. जसे की या भागामध्ये प्रचंड टॅक्सचा प्रॉब्लेम होता. आमच्या सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून आम्ही गाव विकणे नावाचं अनोखं आंदोलन केलं व ते आता शेवटाला जाऊन आपल्या मार्च एंडपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीने सर्वांना टॅक्सची बिल आता अडीच पटीने येणार आहे. हा खूप मोठा क्रांतिकारी निर्णय आहे आणि तो निर्णय आता तडीस गेलेला आहे. त्यामुळे या जरा पुढच्या काळामध्ये निवडणुकीच्या अगोदरच आपण या ठिकाणी लोकांना नवीन बिलं देऊन अतिशय क्रांतिकारी लोकांना आपण हा निर्णय दिलेला आहे. त्याचप्रमाणे या संपूर्ण गावांमध्ये समाविष्ट होत असताना जवळजवळ अडीच ते तीन लाख लोकांची दस्त नोंदणी रखडलेली आहे. ही दस्त नोंदणी रखडल्यामुळं नकळतपणे फ्लॅटधारक, बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर ही सगळी साखळी विस्क विस्कळीत झालेली आहे. त्यासाठी दस्त नोंदणी होणे गरजेचे आहे हे जाणून ही दस्त नोंदणी आपण सुरू केलेली आहे. येत्या महिन्याभरामध्ये त्याचं रितसर काम सुरू होईल. अनेक ठिकाणी शास्ती तिप्पट लागते, ती का लागते तर गुंठेवारी नसल्यामुळे तिप्पट लागते. तर गुंठेवारीची प्रक्रिया आपण सोपी, सुटसुटीत व साधी केलेली आहे. ते देखील या महिन्याभरामध्ये एस ओ पी स्थापन होऊन ते देखील सुरू होत आहे. अशा प्रकारे अत्यंत जिव्हाळ्याचे असले तीन प्रश्न हे निवडणुकीपूर्वी आपण मार्गी लावले लावलेले आहेत. मी खात्री देतो या निवडणुकीमध्ये विजयी झाल्यावर आपण असे आणि अनेक प्रकारचे विविध प्रश्न मार्गी लावू शकतो. कारण मी पंचवीस वर्षापासून सामाजिक कामच करत आलेलो आहे, पिंड समाजकारणाचा आहे, लोकांची नस माहीत असलेला कार्यकर्ता आहे, फुले शाहू आंबेडकरांचा विचार डोक्यामध्ये आहे. त्यामुळे या ठिकाणी कोणतीच चूक होण्याची माझ्याकडे शक्यता नाही. त्यामुळे आपण सर्वांना मी आव्हान करेल, येणाऱ्या काळामध्ये आपण प्रत्येक वेळेस पक्ष पाहतो, पक्षाचे चिन्ह पाहतो, परंतु आपण सगळे शिकलेले जाणते लोक आहात. या ठिकाणी आपण सगळे वाचू शकता, लिहू शकता, बोलू शकतो. त्यामुळे माणूस तोच राहिलेला आहे, चिन्ह बदललेलं आहे. मी सध्या छत्री चिन्ह घेऊन उभा आहे व येणाऱ्या निवडणुकीमध्ये दोन ज्या मतदार पत्रिका असणार आहेत त्याच्यापैकी उजव्या हाताच्या मतपत्रिकेवरती ईव्हीएम बॉक्सवरती माझं सहा नंबरला नाव आहे. आपण सर्वांनी या स नावासमोरील छत्री चिन्हाचं बटन दाबून विजयी करायचं आहे. मी खात्री देतो या बत्तीस गावापैकी नऊ गावांचा अतिशय ताकदीने आपण विकास करून दाखवू. या भागातले काही जनन विषय आहेत की बाबा कचरा, पाणी, वीज, रस्ता, ट्रॅफिक, टॅक्स, गुंठेवारी, दस्त नोंदणी या सगळ्या काही मूलभूत गोष्टी आहेत त्या पोहोचलेल्या नाही आहेत. अजूनही सत्तावीस वर्षामध्ये मूलभूत गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचल्या नसतील तर स्वातंत्र्याचं नेमकं झालं काय, आमच्यापर्यंत आलंच नाही, अशा प्रकारची अवस्था आहे. हे चित्र बदलावं लागेल. प्राथमिक ह्या गोष्टी संपल्यावर आपल्याला नंतर गार्डनकडे, क्रीडांगणाकडे, नाट्यगृहाकडे जावं लागणार आहे. पण प्राथमिक आमचा पाण्याचा विषय आहे तो देखील मार्गी लावायच्या मार्गावरती आहे. मी अभिमानाने सांगू शकतो की धायरी गावामध्ये आता आठ टाक्या होत आहेत. त्या आठ टाक्यामध्ये एक टाकी क्षमता पंधरा लाख लिटरची आहे व आठ ठिकाणी त्या टाक्या होत असल्यामुळे जवळजवळ दिवसाला एक कोटी लिटर पाणी आपल्याला मिळणार आहे. हे काम मी नगरसेवक व्हायच्या अगोदर मंजूर करून घेतलेलं आहे. हे सांगण्यासारखा विषय नाहीये, परंतु या ठिकाणी आपण सर्व लक्षात घेतलं पाहिजे की जर काम नगरसेवक व्हायच्या आधी पूर्ण झालं असेल तर नगरसेवक झाल्यावरती अजून ताकद मिळणार आहे. नगरसेवक झाल्यावरती अनेक लोकांना नगरसेवक म्हणजे काय काम करायचं शिकायला यांचं वर्ष जातं, तर माझा काळ अजिबात जाणार नाही. ज्या दिवशी निवडणूक जिंकून येईल त्या दिवशी मी स्टार्टर मारलेला असेल, कारण माझी आधीच लिटमस टेस्ट अडीच वर्षापूर्वी झालेली आहे. अडीच वर्ष मी शासन नियुक्त समिती सदस्य म्हणून काम करत असताना सर्व अधिकारी, सर्व बैठका, सर्व सभागृह, मुख्य खातं, वॉर्ड ऑफिस या सर्वांशी चांगला संपर्क आहे व त्या माध्यमातून काम करून घेऊ शकतो. मला एक एक वर्ष शिकण्याला जाणार नाही, मी लगेच काम करायला सुरुवात करेल. मी खात्री देतो माझ्या सगळ्या भागातील लोकांना, माणूस महत्वाचा आहे, चिन्ह महत्वाचं नाही. आपण सर्व माणूस पण यावेळेस मतदान करा व यावेळेस लोकांना संदेश जाऊ द्या की शिव फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा जपणारा माणूस या ठिकाणी विजय होऊ शकतो. प्रामाणिक कार्यकर्ता, सर्वसामान्य घरातील शेतकऱ्याचा कार्यकर्ता मुलगा हा देखील नगरसेवक होऊ शकतो. पारंपरिक राजकारणाशिवाय देखील काही माणसं अशी माणसं जपणारी आहेत, असा मेसेज लोकांना द्यायचा असेल तर तुम्हाला अशा माणसांच्या मागे उभे राहावे लागेल आणि त्यांना मेसेज द्यावे लागेल आणि ऊर्जा टिकवावी लागेल. मी या ठिकाणी आत्ता ज्या ठिकाणी उभा आहे ते आमचं जैतुजीबाचं समाज असलेले अतिशय पवित्र स्थान आहे. त्या स्थानावरती आमच्या धायरी गावातील रायकर मंडळी सगळे या ठिकाणी जमले जमतात. दर सोमवारी या ठिकाणी पूजा अर्चा होते आणि आरती होते. अतिशय प्रसिद्ध ठिकाण आहे. याच भागातून आमच्या धायरी शहराची कावड दरवर्षी शिखर शिंगणापूरला जाते. अतिशय मोठा उत्सव या भागामध्ये होतो. अतिशय ता ताकदीने आमच्याकडे गावामध्ये हा उत्सव आणि ह्या समाधीचं जोपासना होते, पूजा अर्चा होते. त्याच ठिकाणी मी बोलत आहे. मला खात्री आहे, ज्या समाधी स्थळाच्या येथून मी बोलत आहे त्यांचा आशीर्वाद माझ्या मागे राहणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सोळा तारखेला मी या ठिकाणी नगरसेवक निवडून आल्यावरती सर्वात पहिलं दर्शन मी आमच्या ज्योतिबा ज्योतिबा समाधीचं घेणार आहे. जनतेला आवाहन करेल, आपल्या सर्वांना चार मतदान करायचे. चार मतदानापैकी अ, ब, क, ड असे चार मतदान करायचे. त्यातलं कोणतंही मतदान तुम्ही अगोदर करू शकता. सध्या काही लोक पॅनल टू पॅनल प्रचार करतात आणि त्यामुळे असं सांगतात की पॅनलला मतदान नाही केलं तर मतदान होणार नाही. हा अपप्रचार आहे, खोडसाळपणा आहे. तर या खोडसाळपणाला बळी न पडता तुम्ही चारपैकी कोणतंही मतदान आधी करू शकता. सुरुवात मात्र आपल्या छत्रीपासून करा, ही सर्वांना विनंती. चार मतदान पूर्ण केल्यावरती मतदानाची प्रक्रिया पूर्ण होते. या भागातील काम करणारी प्रामाणिक माणसं जपा, हाच तुम्हाला माझा संदेश आहे. धन्यवाद.